हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मजेतच असाल. तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मी हे गुरुवार नेहमी दरवर्षीच करत असते. मग काय रोजच्यापेक्षा लवकरच उठले आणि आंघोळ वगैरे झाल्यावर आज मस्त साडी वेअर केली. आधी देवपूजा करून घेतली आणि मग लगेचच पूजा मांडायला सुरुवात केली, कारण सकाळी सकाळी पूजा मांडली म्हणजे दिवसभर असं फ्रेश वाटतं. मग पोथी नंतर वाचली मी दुपारी, पण मग सकाळी सकाळीच पूजा मांडून घेतली. देवपूजा करणं किंवा मग अशी पूजा मांडणं हे माझं सगळ्यात आवडतं काम आणि मग ते मी अगदी मनापासून करते आणि मग त्याला खूप वेळ लागतो. त्यासाठी मी लवकर उठले होते, कारण राजविकाला स्कूल होती, पुन्हा तिच्या स्कूलचंही आवरायचं होतं मला. म्हणून तर मग मी रांगोळी काढण्यात वेळ जाऊ नये म्हणून रांगोळी साच्यांचाच वापर करून रांगोळी काढली आणि मग माझ्या रोजच्या कामांकडे वळाले, कारण राजविकाचं आवरायचं होतं. बाकीचे रोजचे कामं, स्वयंपाक ही तर कामे प्रत्येक लेडीजला करावंच लागतात.
ती कामं काय आपली पाठलाग करायचं सोडत नाही अजिबात. रोजची माझी कामे होईपर्यंत माझं काही आवरलं नाही 12पर्यंत आणि 12 वाजून गेले. मग पोथी वाचायची राहिली, ती मी संध्याकाळी 4 नंतर वाचली, कारण म्हणतात की 12 ते 4 वाचूनही देवांचा विश्रांती करायचा टाईम असतो. आणि आज तर काही मला जेवण वगैरे करायचं नव्हतं दुपारी, फक्त फळच खाणार होते मी. मग दुपारी आराम केला आणि 4 नंतर मग पोथी वाचून घेतली आणि लवकरच स्वयंपाकाला लागले, कारण देवीला नैवेद्यही दाखवायचा होता. आज संध्याकाळी जेवणामध्ये मी वरण भात, मेथीची भाजी आणि देवीला आवडणारा नैवेद्य, सगळ्यात आवडता तिचा नैवेद्य जो आहे तो की खीर. मग मी शेवयाची खीर बनवली होती. स्वयंपाक झाल्यावर देवीला पहिले नैवेद्य दाखवून घेतला आणि आरती पण करून घेतली आणि मग सगळ्यांसोबत छान मस्त जेवण केलं आणि असा संपवला माझा आजचा दिवस. बाय.